लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्व प्रकारच्या सरकारी परीक्षांच्या पेपरफुटीला लगाम घालण्यासाठी लोकसभेत यासंबंधीचे विधेयक काल मंगळवारी मंजूर करण्यात आलेले आहे. विधेयकाचे कायद्यात रूपांतर झाल्यानंतर पेपरफुटीचा गुन्हा सिद्ध झालेल्यांना दहा वर्षांपर्यंतचा तुरुंगवास तसेच एक कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाच्या शिक्षेला सामोरं जावं लागू शकतं. आता हे विधेयक राज्यसभेत मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. सार्वजनिक परीक्षा गैरप्रकार प्रतिबंधक विधेयक या नावानं सरकारनं हे विधेयक संसदेत मांडलेलं होतं. परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी विधेयकात कठोर तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. पेपरफुटीशी संबंधित संघटित गुन्हेगारी तसेच माफिया आणि कटात सहभागी असलेल्यांवर कारवाई करण्याच्या तरतुदी देखील या विधेयकात करण्यात आलेल्या आहेत. सरकारकडून एक उच्चस्तरीय तांत्रिक समिती स्थापन केली जाणार आहे. परीक्षा प्रक्रिया सुरक्षित करण्यासाठी ही तांत्रिक समिती आवश्यक ते उपाय सुचवणार आहे. पेपरफुटीला लगाम घालण्यासाठी सरकार कायदा करणार असल्याची माहिती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेत त्यांच्या अभिभाषणादरम्यान दिलेली होती. त्यानंतर याबाबतच्या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली होती. कार्मिक खात्याचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी हे विधेयक आता लोकसभेमध्ये मांडलेले होते. Bureau report, Nashik news, Nashik.